नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील एका लोकप्रिय अभिनेत्रीने घेतला प्रेक्षकांचा निरोप. तर झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका देव माणूस मधला अध्यायने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. मालिकेत येणारे नवनवीन ट्विस्ट आणि अजित कुमारचा थरार प्रेक्षकांना टीव्ही स्क्रीनला खिळवून ठेवतो. आता या मालिकेतून एका महत्त्वाच्या पात्राने एक्झिट घेतले आहे. देवमाणूस या मालिकेमध्ये आर्या ही भूमिका अभिनेत्री सिमरन खेडकरने साकारली आहे. तिचा प्रवास आता या मालिकेतून संपला आहे. मालिकेच्या कथानकात आलेल्या नवीन वळणामुळे आर्याच्या पात्राचा शेवट झाल्याचं समजते. सिमरनने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करून याबाबत माहिती दिली. तर याबाबत सिमरनने एक सोशल मीडिया पोस्ट लिहिले आहे. आपल्या शेवटचे सीनचे काही शूटिंग दरम्यानचे फोटो तिने शेअर केले आहेत. हे फोटो शेअर करताना तिने अतिशय सूचक कॅप्शन दिलं आहे. ती लिहिते, "The end of the beginning", सुरुवातीचा अंत. तिच्या या पोस्टवरून स्पष्ट झाले की तिने या मालिकेचा निरोप घेतला आहे. तर झी मराठीवरील देवमाणूस या मालिकेत नेहमीच नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. काही दिवसापूर्वीच आर्या या नव्या पात्राची एंट्री या मालिकेत झाली होती. अल्पावधीतच हे पात्र लोकप्रिय ठरलं होतं. यावेळी सिमरनच्या अभिनयाचे आणि त्या पात्राचं भरभरून कौतुक केलं होतं. मात्र आता हे पात्र मालिकेत दिसणार नसल्याने तिच्या चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मालिकेत डॉक्टर अजित कुमारच्या कारस्थानाचा बळी आर्या ठरली आणि तिची एक्झिट झाली. बऱ्याचशा कमेंट्स सध्या सोशल मीडियावर पाहायला मिळतात. सिमरन खेडेकरने देवमाणूसमधून निरोप घेतला असला तरी ती लवकरच कोणत्या नवीन प्रोजेक्टमध्ये दिसणार का याबाबत प्रेक्षकांमध्ये उत्सुकता लागली आहे. सध्या या मालिकेत नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात, त्यामुळेच या मालिकेचा TRP देखील वाढत चालला आहे. सध्या ही मालिका रात्री 10च्या स्लॉटला स्लॉट लीडर ठरली आहे. तर देवमाणूस या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.